श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे आणि अंघोळ करायची आहे की ज्याने आपल्या सर्व कठीणातील कठीण इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात कधीच अडचणी येणार नाही. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काही खास वस्तू मिसळल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर ती वस्तू कोणती? तर ती म्हणजे तशा तर दोन वस्तू आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करण्याला अतिशय महत्त्व आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये सांगितलं जातं. परंतु आता या धावपळीच्या काळामध्ये सर्वांनाच तीर्थस्थानी जाणं किंवा एखाद्या नदीवरती जाणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी हे असे उपाय करून पुण्यफळ प्राप्ती मिळू शकतो. तर कोणती वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, त्याविषयीची मा संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, पहिली वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं आणि ते पाण्यात मिसळल्याने पाण्याला एक शुद्धता प्राप्त होते. गंगाजल घालून स्नान केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते आणि त्याच्याबरोबर आपले मन देखील शुद्ध झाल्यावर आपल्यामध्ये एक सकारात्मक विचार, सकारात्मकता यायला सुरुवात होते आणि कोणत्याही कामात आपल्याला यश मिळत जाते आणि आपलं जे कुठलं काम असते ते आपण खूप आनंदाने उत्साहाने करतो आणि त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. त्यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीचं पान. तुळशीचं पान हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं आणि तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू देवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात तुळशीचे काही पाने टाकल्याने आरोग्य सुधारते, आरोग्य लाभ होतो आणि मानसिक शांती आपल्याला मिळते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णुदेव आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि जीवनात कशाचीच उणीव चणचण आपल्याला कमी पडत नाही. आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव प्रसन्न झाल्यावरती माता लक्ष्मी देखील आपल्याला व आपल्या कुटुंबाला भरभरून असा आशीर्वाद देते. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे.
उद्या म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी उठून आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. नदी किंवा तलावावरती स्नान करणे अधिक शुभ मानलं जातं, परंतु ते प्रत्येकांना शक्य होत नाही. त्यामुळे या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घालून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण असं केल्याने देवाधिदेव महादेव आपल्यावरती खूप प्रसन्न होतात. किंवा ओम नमो शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. स्नान केल्यानंतर भगवान शिवाची म्हणजे देवाधिदेव महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांना बेलपत्र किंवा शमीपत्र अर्पण करायचं आहे. शमीपत्र बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दिवा लावून आपल्या ज्या कोणत्या इच्छा आहे, मनोकामना आहे, तर त्या आपल्याला तुम्हाला जर ही पूजा करणं एखाद्या मंदिरामध्ये शक्य झाली तर तिथे आवर्जून करा. आपले दोन्ही हात शिवलिंगावरती आपल्याला ठेवायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी दानधर्म जरूर करायचा आहे. स्नानानंतर गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, तेल किंवा दीपदान करायचं आहे. याला हिंदू धर्मात अतिशय विशेष महत्त्व दिलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान केले तर आध्यात्मिक शा-, शांती दे-, देणारे मानले जातात आणि सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला घरात खूप प्रसन्न आणि सकारात्मकता आपल्यामध्ये जाणवू लागते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि तुळशीची पानं, गंगाजल आपल्याला आवर्जून टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर चिमूटभर पिवळी मोहरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. त्याचबरोबर देवाधिदेव महादेवांचा देखील आपल्याला जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकायच्या आहे आणि अंघोळ करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.